मित्र हो, संपूर्ण राज्यभरातल्या जवळपास 275 स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपरिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकांच्या प्रचाराचा जो काही सगळा धुरळा उडत होता तो आज रात्री 10 वाजता शांत होणार आहे. कारण या सगळ्या प्रचारातून आज त्याची मर्यादा संपते आणि हे एका बाजूला घडतंय आणि दुसऱ्या बाजूला आज सकाळी 10 वाजता ज्या प्रचारकाला संपूर्ण देश ओळखतो आणि अगदी गल्लीतल्या कार्यकर्त्यापासून देशाचा पंतप्रधानसुद्धा ज्याच्या बोलण्याची दखल घेतो म्हणा किंवा तो प्रचारक या सगळ्यांवर बोलत असतो, त्या प्रचारकाच्या बद्दल आज मी आपल्याला सांगणार आहे. साहजिकच आपल्यापैकी अनेकांच्या लक्षात आलं असेल की मी कोणाबद्दल बोलणार आहे. आज सकाळी Sanjay Raut पुन्हा बोलायला लागलेले आहेत आणि गेल्या जवळपास महिनाभर ते काही पत्रकारांशी बोलत नव्हते, कोणाला भेटत नव्हते. एकदा दोनदा ते मध्यंतरी बाहेर पडले होते, ते एका गोष्टीसाठी बाहेर पडले होते, शिवसेना प्रमुखांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, आणि त्याआधी ते दैनिक सामनाच्या कार्यालयात काही त्यांच्या व्यक्तिगत कामानिमित्त गेले होते. हे दोन अपवाद सोडले तर फारसे ते काही कोणाला दिसलेले नव्हते. त्यांनी या संपूर्ण सगळ्या राजकीय रणधुमाळीपासून जी रजा घेतली ती 31 ऑक्टोबरला. 30 ऑक्टोबरला ते शेवटचं बोलले आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपण थोडंसं लांब राहिलं पाहिजे, दूर राहिलं पाहिजे. Sanjay Raut आजारी पडले आणि एका गोष्टीने सगळ्यांचंच लक्ष वेधलं, ते म्हणजे ज्या शिवसेना प्रमुखांनी आपल्या वाणीने आपला पक्ष धगधगत ठेवला किंवा मुलूक मैदानी तोप म्हणून जे शिवसेना प्रमुख संपूर्ण देशाला नव्हे तर जगाला माहिती झाले, त्यांचा पक्ष कधी सामनाच्या पायरीवरून तर कधी आपल्या घराच्या गार्डनमधून जिवंत ठेवणारा टायगर अभी जिंदा है अशी गोष्ट आज संजय राऊतांनी अधोरेखित केली आहे. या टायगरचं नेमकं काय म्हणणं आहे आणि हा टायगर जिंदा राहणं हे मराठी माणसासाठी किंवा ठाकरे कुटुंबियांसाठी किती गरजेचं आहे हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या मी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात अगदी तळागाळात जाऊन आलो, कोकणात जाऊन आलो, पुण्यात जाऊन आलो, बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो. एक गोष्ट लक्षात आलेली आहे आणि ती म्हणजे आता भाजपच्या समोर कुणाचंच काही चालणार नाही. तो भाजप कोणता आहे तर तो जगभरातल्या 12 पिंपळांवरच्या मुंज्यांना गोळा करून बनवलेला कमळाचा पक्ष आहे. आणि या कमळामध्ये काय आहे तर या कमळामध्ये जे काही आहे ते फक्त आणि फक्त अर्थशक्ती इतकंच आहे. तुम्ही कोकणात जा, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जा, तुम्ही अगदी मराठवाड्यात जा, तिथे फक्त एकच गोष्ट बोलली जाते आणि ती म्हणजे पैसा एके पैसा, पैसा दुने पैसा. बाकी दुसरं काही बोललं जात नाहीये. कोण कुठून कसा आला, कुठे बसला, कुठे निवडणूक लढतोय, कोणाशी काय बोलतोय, कशाशी कशाचं घेणं देणं नाहीये. सगळीकडे फक्त पैसा बोलतोय. आणि ते ज्या वेळेला मग हे सगळं सुरू असताना राजा का बेटा राजा नहीं बनेगा असं म्हणणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी एकतर स्वतः चुकीचे आहेत किंवा ते जे बोलतायत ते चुकीचं आहे असं सांगणारी ही राज्याची निवडणूक आहे असं मला वाटतं. या सगळ्यावर भाष्य रोज करणं गरजेचं आहे. या सगळ्यावर कोणीतरी बोललं पाहिजे. मग ते बोलणारा माणूस कोण आहे तर त्या बोलणाऱ्या माणसाचं नाव आहे संजय राजाराम राऊत. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, शिवसेनेचे 4 वेळा राज्यसभेचे सदस्य असलेले, दिल्लीतल्या राष्ट्रीय कॅनव्हासवर शिवसेनेला ठळकपणे प्रेझेंट करणारे, एकाच वेळेला ठाकरे कुटुंबाबरोबर निष्ठा आणि त्याच वेळेला पवारांबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणात सलगी करत राहुल गांधींना गळामिठा मारणारे Sanjay Raut हे आत्ता ठाकरे कुटुंबाला हवेसे आहेत की मला माहीत नाही, पण हे मराठी माणसाचा आवाज किंवा मराठी माणसाला जे काही बोलायचं आहे त्यासाठी ते नक्की गरजेचे आहेत. आणि हे मी म्हणत नाही आहे तर त्यांनी बरं व्हावं किंवा त्यांनी बरं होण्याचा जो आनंद आहे तो या राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा झालेला आहे. यातच सगळं आलं. आता Sanjay Raut अनेकांना नको आहेत. संजय राऊतांचा अनेकांना तिटकारा आलेला आहे. संजय राऊतांच्या बोलण्याने अनेकांच्या डोक्यात तिडीक जाते. अशी मी अनेक कुटुंब, अनेक व्यक्ती, अनेक लोक मी तुम्हाला अगदी नाव, पत्ता आणि नंबर सहित देऊ शकतो. संजय राऊतांचं आणि माझं जे नातं आहे ते अगदी जे द्रोणाचार्याचं आणि एकलव्याचं होतं तसं आहे असं जरी तुम्ही म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. द्रोणाचार्यांनी ज्या गोष्टीसाठी एकलव्याचा अंगठा कापून काढला होता, कापून मागितला होता, तीच गोष्ट संजय राऊतांच्या आणि माझ्या बाबतीत आहे. पण या संजय राऊतांना अनेकांना नको असताना ना ठाकरेंना दूर करणं त्यांना जमलेलं आहे किंवा ना पवारांनी त्यांना दूर करणं हे पवारांनाही जमणारं नाही आहे. आता संजय राऊतांकडे काय आहे असा जर प्रश्न आपल्याला पडला तर तोच प्रश्न देशाच्या पंतप्रधानांनाही पडतो. आणि त्यामुळे जेव्हा ते आजारी पडले त्यावेळेला सगळेजण काही वेळेला सुन्न झाले. आता त्यांना झालेला आजार हा काही अगदी एका रात्रीत झाला का तर नाही. तो आजार झाल्याची कुणकुण अनेकांना होती, पण संजय राऊतांनी ज्या अनेक गगनभेदी गप्पा मारणाऱ्या मंडळींना विनाकारण महत्त्व देत जवळ केलेलं आहे, यांनीच ही बातमी त्यांच्या आधी बाहेर आणली. आता ती बाहेर आणणं हे संजय राऊतांच्या गरजेचं होतं का, संजय राऊतांना सहानुभूती हवी होती का, की ज्यांना गप्पा मारायच्या होत्या त्यांच्या गप्पांची ती एक तजवीज होती का, हे आपण नाही सांगू शकणार. पण संजय राऊत आजारी पडले आणि एक गोष्ट लक्षात आली की शिवसेना प्रमुखांचा पक्ष असलेल्या उबाठा ठाकरे यांच्याकडे दुसरा इतक्या निधड्या छातीचा आणि प्रसार माध्यमांना अंगावर घेत, कधी कवेत घेत त्यांच्याशी बोलणारा नेता नाही. गेल्या महिनाभरात uddhav thackeray यांच्याकडून एकाही नेत्याने इतकी जोरकस भूमिका मांडलेली नाही. uddhav thackeray जरूर 2 वेळा 3 वेळा माध्यमांना सामोरे गेले या संपूर्ण महिनाभरात, पण उद्धव ठाकरेंचं माध्यमांना सामोरं जाणं हे सत्यजित रेंच्या चित्रपटासारखं आहे असं माझं मत आहे. तो चित्रपट सत्यजित रे जसे कलात्मक चित्रपट बनवायचे आणि ते चित्रपटावर जसं किंवा त्या स्टोरीवर किंवा त्यातल्या सगळ्या गोष्टींवर ते जसे प्रेम करायचे, तसंच uddhav thackeray आपल्या स्वतःच्या वक्तव्यांवर आणि आपल्या स्वतःच्या भूमिकेवर प्रेम करत असतात. त्याचा पक्षाला किती उपयोग होईल आणि आपल्या विरोधाभासाला किंवा आपला जो विरोधकाचा जो पिंड आहे त्याला किती उपयोग होईल याचं काही ठाकरेंना घेणं देणं नसतं. आणि त्यामुळे संजय राऊतांसारख्या एखाद्या नेत्याचं, एखाद्या प्रवक्त्याचं, एखाद्या राज्यसभेच्या सदस्याचं किंवा एखाद्या भोंग्याचं काही दिवस सुट्टीवर जाणं हे सगळ्यांनाच खटकत असतं. आणि त्यामुळेच संजय राऊतांच्या बाबतीतली त्यांची अनुपस्थिती ही सगळ्यांनाच जाणवली. काही ठिकाणी होर्डिंग लागले की संघर्ष योद्धा म्हणून, काही ठिकाणी होर्डिंग लागले टायगर अभी जिंदा है, काही ठिकाणी होर्डिंग लागले एकता टायगर. हे सगळं खरं आहे, पण यातही मला एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे संजय राऊत यांची तुलना मला आजच्या दिवशी ही इतक्यासाठीच करायची आहे की संजय राऊत आणि बॉलिवूडचा खान सलमान खान यांच्यामधलं साम्य मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, 15 ऑगस्ट 2012ला एक चित्रपट आला होता आणि तो सलमान खानचा चित्रपट होता. आदित्य चोप्राने तो चित्रपट बनवला होता. हा चित्रपट गणेशोत्सवाच्या दरम्यान आला होता. या चित्रपटाचं नाव होतं एक था टायगर आणि या चित्रपटाच्या नावाचं, गणेशोत्सवात आलेल्या या चित्रपटाच्या नावाचं आपल्या मराठी पोरांनी विडंबन करून टाकलं आणि त्यांनी त्यावरती विडंबन करताना लिहिलं एकटा टायगर. शिवसेना प्रमुखांचे मोठमोठाले होर्डिंग, शिवसेना प्रमुखांचा पायावर पाय टाकून बसलेला फोटो, कधी बोट दाखवतानाचा फोटो, या चित्रपटाचं नावाचं विडंबन करत गणेशोत्सवाच्या वेगवेगळ्या मंडपांच्या बाहेर आपल्याला दिसले होते. हा चित्रपट काही फारसा चालला नाही. आणि त्यानंतर आला दबंग. सलमान खानच्या दबंगने इतिहास घडवला, प्रचंड मोठ्या प्रमाणात धंदा केला.
हे सगळ्यांना आपल्याला ठाऊक आहे. पण 2017ला सलमान खानचा आणखी एक चित्रपट आला. तो चित्रपट होता टायगर जिंदा है. आणि मग आता हा चित्रपट कधी आला? हा चित्रपट आला 22 डिसेंबर 2017ला. बघा, 22 डिसेंबर 2017ला हा चित्रपट आला. आज 1 डिसेंबर 2025ला Sanjay Raut पुन्हा मैदानात उतरलेले आहेत. म्हणजे टायगर अभी जिंदा है हे संजय राऊतांना चपकल लागू पडतं का? तर डिसेंबर हा योगायोग आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा जो चित्रपट होता टायगर जिंदा है, हा चित्रपट पूर्णतः आपटला असं म्हणता येणार नाही, पण त्या चित्रपटाने सलमान खानच्या चित्रपटा इतका धंदा केला नाही. त्याच्या आधी आलेला ट्यूबलाईटही पडलेला होता. तर तो का केला नाही याचं कारण ज्या वेळेला मी शोधण्याचा प्रयत्न केला किंवा ते समजून घेण्याचा काही ज्येष्ठ चित्रपट समीक्षकांकडून त्यावरती भाष्य मिळवण्याचा प्रयत्न केला, विशेषतः दिलीप ठाकूरांसारखे आमचे जे मित्र आहेत की ज्यांना चित्रपट म्हटलं की ते अगदी चच्या इतिहासापासून सगळं त्यांना मुखोद्गत असतं. अनेक माझे असे चित्रपट क्षेत्राशी संबंधित मित्र आहेत, त्यांच्याशी मी जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केला या सगळ्या संकल्पनेवर, त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे संजय राऊतांचा सुद्धा सलमान खान झालाय. त्याचं कारण मी आपल्याला समजावून सांगणार आहे. बघा, दबंग चित्रपट जेव्हा चालला त्यावेळेला सलमान खानला असं वाटायला लागलं त्यानंतरच्या चित्रपटांसाठी की मला स्क्रिप्टमधलं सगळं कळतं, मला डिरेक्शनमधलं सगळं कळतं, म्हणजे दिग्दर्शनाबद्दल सगळं कळतं, मला नृत्याबद्दल सगळं कळतं, मला तंत्राबद्दलचं सगळं कळतं. आणि त्याच्यानंतर जे काही सलमानचं झालं त्यानंतर सलमानचे चित्रपट चालेनासे झाले. याचं कारण काय? त्याच वेळेला सलमानला आणखी एका गोष्टीने पछाडलं होतं, ते म्हणजे स्क्रिप्टमध्ये ढवळाढवळ करणं, दिग्दर्शकाच्या एकूणच कामामध्ये लक्ष घालणं, त्याच्या कामामध्ये अदलाबदल करणं आणि त्याबरोबरीने परदेशी लोकेशन्सचं त्यांना प्रचंड सलमानला एक तो पछाडला होता म्हणा किंवा त्याला एक तशी लूत लागली होती म्हणा, काही म्हणा, सतत त्याला परदेशात जाऊन चित्रपट शूट करावं असं वाटायला लागलं होतं. आणि त्यातच सलमान खानचा बाजार उठला. बघा, सलमान खान आत्ता 60च्या पलीकडे गेलेला आहे. हा सलमान खान ज्याला हात लावेल त्याचं सोनं होतं. मग सलमानच्या परमेलवाच्या फार्म हाऊसवर किंवा त्याच्या गॅलेक्सीमधल्या घरी किंवा तो सांगेल तिथे जर एखादी तरुण सुंदर दिसणारी मुलगी त्याला भेटली आणि सलमानने तिच्या डोक्यावर हात ठेवला की तिची रातोरात एक बॉलिवूडची स्टार होते. एखाद्या तरुणाने जर कोणाचा जीव घेतला असेल किंवा एखादं चुकीचं कृत्य केलं असेल आणि तो सलमानच्या कॅम्पमध्ये असेल तर त्याचे दिवस पालटून जातात.
ज्या तरुणीचा खून झाला आहे किंवा जी तरुणी आपल्याला हे जग सोडून गेली आहे त्याच्या डोक्यावरही सलमानने हात ठेवल्यानंतर त्याचं स्टार होणं हे काही चुकत नाही. आपल्याला मी कशाबद्दल बोलतोय हे लक्षात आलं असेल की सलमानच्या कॅम्पमधल्या कुणी कुणाचा बळी घेतला आणि त्यानंतर एका मोठ्या चित्रपट अभिनेत्याच्या मुलावर सलमानने डोक्यावर हात ठेवला, त्याचं कोणी काही वाकडं करू शकलं नाही. तर सलमान जो आहे तो बॉलिवूडचा आता अनभिषिक्त भाई म्हणून जगताना आपण पाहतोय. हीच गोष्ट संजय राऊतांच्या बाबतीत झाली. संजय राऊतांना मी संपादक म्हणून पाहिलेलं आहे, संजय राऊतांना मी एक प्रवक्ता म्हणूनही पाहिलेलं आहे, संजय राऊतांना नेता म्हणूनही पाहिलेलं आहे. पण गेल्या काही काळामध्ये Sanjay Raut यांनी कामाचा इतका स्वतःवर ताण ओढवून घेतला आहे की प्रत्येक ठिकाणी आपण असलो पाहिजे, आपण दिसलो पाहिजे, आपण जाणवलो पाहिजे. याच्यात किंवा या सगळ्या प्रयत्नांमध्ये झालं असं की uddhav thackeray यांच्याकडे आता जे काही नेते आहेत ते एकतर प्रचंड सगळे थकलेले आहेत. एखादा अनिल देसाई जर आपण सोडला, तेही साठीच्या आजूबाजूला आहेत, ते जर सोडले किंवा एखादा अनिल परब जर सोडला, एखादा सुनील प्रभू जर सोडला, तर बाकी आता सगळे नेते हे वार्धक्य याच संकल्पनेमध्ये स्वतःला समाविष्ट करून बसलेले आहेत. उद्धव ठाकरेंची प्रकृती या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी आत्ता सध्या शिवसेनेतला सगळीकडे ॲक्टिव्ह असलेला नेता म्हणून संजय राऊतांचं नाव आपण घेऊ शकतो. मग प्रशासनातला एखादा प्रशासकीय अधिकाऱ्यांवरच्या काही गोष्टींचा प्रश्न असू द्या किंवा पक्षातली काही गोष्ट असू द्या, पण संजय राऊतांच्या बाबतीत एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल, ती म्हणजे संजय राऊतांच्या अनुपस्थितीमध्ये आता शिवसेनेकडे इतकं चांगलं टोकदार तिखट आणि शिवसेनेचा स्पाइस किंवा शिवसेनेचा तिखटपणा परावर्तित करणारा किंवा तो लोकांच्या अनुभवाला येऊ शकणारा नेता शिल्लक नाहीये. संजय राऊतांनी काही गोष्टींच्या कडे काळजीपूर्वक बघण्याची वेळ येऊन ठेपली आहे, नव्हे तर ती आलेली आहे, कारण त्यांना झालेला आजार. आता त्यांना झालेला आजार हा कॅन्सरसारखा आजार आहे हे तर एव्हाना सगळ्या जगाला कळलेलं आहे. पण तो बरा होऊ शकतो की नाही, तर तो नक्की बरा होऊ शकतो. तो बरा झालेली उदाहरणं ही आपल्याला अनेक ठिकाणी आपल्या अवतीभोवती वावरताना दिसतात. मग त्यात तर Sanjay Raut हे स्वतः नेता आहेत, कुटुंबामध्ये त्यांचं स्थान हे एखाद्या अनमोल हिऱ्यासारखं आहे. कारण ज्यावेळेला त्यांना आजारपण झालं त्यावेळेला त्यांचा फोन जो सतत खणखणत असतो माहितीसाठी, कामांसाठी, पक्षाच्या कामांसाठी, तो त्यांचा भाऊ सुनील राऊत याच्याकडे सोपवण्यात आला होता आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा त्यांना जाऊन बघावं लागलं होतं. इतकंच काय, पण एकनाथ शिंदे यांनी सुद्धा त्यांना फोन केला होता, तो फोन सुनील राऊत यांना स्वीकारावा लागला होता. त्या फोनची मी काही दृश्य आपल्याला दाखवतोय, आपण ती आधी बघूया.
म्हणजे ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना, हां. हां, हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले. Okay, okay. हां. अच्छा. ओके. त्यांना सांग बरे व्हा लवकर. हां. ओके. शुभेच्छा, बरे व्हा लवकर. हां.
आता आपण पाहिलं की ज्या एकनाथ शिंदेंवर रोज न चुकता Sanjay Raut तोंडसुख घेत होते, आगपाखड करत होते, त्या एकनाथ शिंदेंनाही त्यांना फोन करावा असा वाटला. इतकं त्यांचं राजकारणातलं असणं हे गरजेचं आहे. आता ते कमी म्हणून की काय, राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणतायत तेही बघूया.
राऊतांना तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या बरा व्हावं
संजय राऊतांची आज पत्रकार परिषद आहे.
हो हो,
म्हणून, बरे झालेत, परत आलेत.
आज पहिली.
फार काय काय आनंदाची गोष्ट आहे. बघा, असं आहे की ते बरे झाले याबद्दल मला अतिशय आनंद आहे. ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो. पण कोणीही आमचा शत्रू नाही आहे, आमचे राजकीय विरोधक आहेत. त्यामुळे कुठलाही विरोधक हा आजारी पडला तर तो चांगला झाला पाहिजे, त्याची तब्येत ठीक झाली पाहिजे, ही आपली अपेक्षा असते. ती झाली, चांगलं आहे.
आता आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांचं बरं होणं हे अधिक भावलेलं आहे. हे सगळं ज्या वेळेला गरजेचं आहे त्यावेळेला गरजेचं आहे. Sanjay Raut आज गेली जवळपास 35 वर्ष सामनाचे कार्यकारी संपादक आहेत. अनेक आपल्याकडे असे संपादक आहेत की जे खूप विद्वान आहेत, खूप चांगलं लिहितात, त्यांचा व्यासंग मोठा आहे, त्यांचं वाचन मोठं आहे. पण मित्र हो, मी अत्यंत प्रामाणिकपणे त्या दैनिकामध्ये काम केलं असल्यामुळे Sanjay Raut यांचे आणि माझे संबंध जे काही आहेत ते मला माहीत असल्यामुळे, मी त्यांच्या शेजारीच राहत असल्यामुळे मला हे नीट माहिती आहे की Sanjay Raut या कार्यकारी संपादकाला, या संपादकाला आता सध्या तरी मला सामनासाठी रिप्लेसमेंट दिसत नाहीये. ठाकरे कुटुंबातील काही सदस्यांनी संजय राऊतांच्या ऐवजी दुसरा कुणीतरी याचा शोध घ्यायचा सुरुवात केलेली होती, तसा प्रयत्नही केला होता, पण ते सगळे प्रयत्न एकतर अपयशी ठरले गुणवत्तेच्या जोरावर आणि दुसरं म्हणजे स्वतः संजय राऊतांनीच अशा प्रयत्नांना सुरुंग लावला. त्यामुळे ते अगदी त्यांचा विवाह झाल्यानंतर आपल्या पत्नीबरोबर बाहेर मधुचंद्रासाठी जाणं असू द्या, तिथूनही ते लिहित होते. ते आपले वडील निधन पावल्यानंतर ज्या काही 12 दिवस कार्यालयात येऊ शकले नव्हते तेव्हाही ते कार्यरत होते. इतकंच काय, पण ते तुरुंगातूनही कार्यरत होते हे आपण पाहिलं. 103 दिवसांचा तुरुंगवास हा सुद्धा संजय राऊतांना त्यांच्या लेखणीपासून दुरावू शकला नाही, त्यांच्या वाचकांपासून दुरावू शकला नाही. पण आत्ता एक वेळ आलेली आहे, ती म्हणजे संजय राऊतांनी थोडंसं सजग होण्याचं आणि स्वतःकडे बघण्याची. सगळ्या कामांमध्ये अस्थिरतेसाठी किंवा असुरक्षिततेसाठी आपण असायला हवं ही भावना आता त्यांना थोडीशी दूर लोटावी लागेल. त्यांचं सकाळचं बोलणं हे अनेकांना आवडत नाही, याचं कारण असं आहे, 100तले 80% ते महाराष्ट्रातल्या राजकारणावर बोलतात. मोदी आणि अमित शहा हा त्यांच्या बोलण्याचा, अभ्यासाचा आणि टीका करण्याचा विषय आहे म्हणून ते त्यावर बोलतात. पण ते ज्याच्यावरती बोलतात त्यामुळे राज्याच्या वेगवेगळ्या भागातल्या नेत्यांची त्यांच्या पक्षातल्या जवळपास दुकानं बंद झालेली असतात. हे जरी खरं असलं तरी Sanjay Raut यांच्यासारखा बोलणारा नेता हा उद्धव ठाकरेंकडे नाही. त्यामुळे राज ठाकरे यांना त्यांची कधी मिमिक्री करावी वाटते, तर uddhav thackeray यांना कधीतरी Sanjay Raut हा आपल्यासाठीचा पर्याय नको म्हणून मुख्यमंत्री पदाच्या बोहल्यावर चढावं असं वाटतं. इतकं जळीस्थळी काष्टी पाताळी संजय राऊतांनी स्वतःला व्यापून टाकलेलं आहे. पण त्याच व्यापांमधून त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या मागे हे आजाराचं एक शुक्ल कष्ट लागलेलं आहे आणि ते लवकरात लवकर बरं व्हावं असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटतं, देशाच्या पंतप्रधानांना वाटतं आणि ज्यांचं शिवसेना प्रमुखांवर निर्व्याज प्रेम आहे त्या प्रत्येक मराठी माणसाला वाटतं. कारण आता मुख्यमंत्री जे काही बोलतायत ते बरे व्हायला हवेत. त्या मुख्यमंत्र्यांना आपल्या वर्षा निवासस्थानी तुम्ही का राहायला जात नाही या प्रश्नावर संजय राऊतांनी सगळ्यात पहिल्यांदा बोलतं केलंय आणि त्यानंतर सागर सोडून त्यांना वर्षावर जावं लागलेलं आहे. जाताना नेमकं कारण सांगावं लागलंय. इतकी संजय राऊतांची उपयुक्तता आहे. पण ही उपयुक्तता आता त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या पत्नीसाठी, दोन्ही मुलींसाठी, आईसाठी आणि राऊत कुटुंबासाठी सर्वाधिक गरजेची झालेली आहे. कारण सध्या राजकारणात जो काही बाजार बुणग्यांनी धुमाकूळ घातलेला आहे त्या धुमाकूळापुढे Sanjay Raut यांच्यासारख्या नेत्याचं असणं नसणं याचा फारसा फरक पडणार नाही. पण एक खूप मोठा वर्ग असा आहे की ज्याने संजय राऊतांवर निस्सीम प्रेम केलं. कदाचित त्या वर्गाचा एक प्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं, टायगर जिंदा आहे नाही तर टायगर अभि जिंदा आहे, पण हा टायगर या मराठी माणसाच्या जंगलात तितक्याच अस्तित्वाने किंवा तितक्या जोरकसपणे आपली डरकाळी फोडण्यासाठी त्यांना जगणं गरजेचं आहे. कारण शिकारीचं तंत्र बदललेलं आहे. वेगवेगळे शिकारी आपली शस्त्र पारजून या टायगरचा वेध घेण्यासाठी दक्ष आहेत. पण मला खात्री आहे की या टायगरच्या डरकाळीमध्ये जो दम आहे तो दुसरा वाघाचा पक्ष म्हणून मिरवणाऱ्या कोणत्याच टायगरमध्ये नाही आहे. इतकंच आज सकाळी जाणवलं. मित्र हो, या टायगरबद्दल, शिवसेना प्रमुखांच्या या टायगरबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्यापैकी अनेकांना संजय राऊतांचा राग येत असेल, संजय राऊतांचं बोलणं नकोसं वाटत असेल, पण मी आता जो काही या निवडणुकांच्या निमित्तानं प्रवास केला आहे त्यातून एक गोष्ट लक्षात आलेली आहे की कुणीतरी बोलणारा जगला पाहिजे आणि तो जगणारा माणूस कोण असेल तर, किंवा त्या माणसांचा प्रतिनिधी जर कोण असेल किंवा त्या प्रवर्गाचा प्रतिनिधी कोण असेल तर त्याचं नाव आहे संजय राजाराम राऊत. आणि म्हणूनच संजय राऊत यांना पुन्हा एकदा मैदानात उतरण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या संपूर्ण संजय राऊत यांच्या व्यक्तिरेखेवर आपल्याला काय वाटतं आपण मला आवर्जून कळवा. आणि आपल्याला वाटतं का की मराठी माणसाचा टायगर अभि जिंदा आहे? तर या टायगरला शतायू होण्यासाठी आपण आजच्या दिवशी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.